हाय सगळ्यांना. बघा आता साहिलाला काय
डोसा टाकले ना.
कुठे टाकलाय?
तो डोसाचा.
डोसाचा.
डोसा पाहिजे मला, इडली नाही पाहिजे, इडली खूप.
नाही, इडली टाकली आहे मी ना.
इडली टाक चुल्यात. मला डोसा पाहिजे.
नाही, इडलीचं टाकलाय मी ना.
मला डोसा पाहिजे.
नाही.
मी म्हणला म्हणजे म्हणला.
डोसाचा इडली,
सो बात एक बार. डोसा म्हणजे डोसा. आपली करू नको. डोसा म्हणजे डोसा.
बघा, मी इडलीचं टाकलाय.
तो डोसा बनव, तुझे डोसा बनव. इडली इडली खूप जण
मला नाही माहित, बघ तिथे. हे बघा, मी इडलीचं टाकलेलं आहे. उडदाची डाळ.
ते बिड्या येतो.
नाही, तांदूळ आहे ते आणि ही उडदाची डाळ आणि याच्यामध्ये मी मेथी टाकली आहे थोडीशी, कारण की नरम होते छान मस्त. आणि काय साहिल खूप दिवसाच्या मागे लागला होता, इडलीचं टाक, इडलीचं टाक. इडली नाही तर डोसा, दोनपैकी एक. नाही, इडलीच टाकलाय मी ना, कारण की आर्चीनं खूप मला हे केलं होतं फोर्स. जायच्या वेळेस म्हटलं होतं तिनं की इडलीचं टाकशील तर ठीक, नाही तर उद्या अप्पे करावं लागेल. तर मी आता सकाळी टाकलं म्हणा इडलीचं, कारण की आता उद्या त्यांना पाहिजे खायला, दोघांना पण. त्यांना खूप आवडते इडली, डोसा, अप्पे. खूप दिवसाचं टाकतो टाकतो, काही वेळ मिळाला नाही टाकायला ना काही नाही. म्हणून आज तिने आठवण दिली आर्चीने, म्हणून टाकलं मी, नाही तर लक्षात पण नव्हतं माझ्या. तर झाकून पण ठेवून दिलं त्याच्यावर आणि सायंकाळी आरामात मिक्सरमध्ये बारीक करेल. चला, आता साहिलाला आर्ची यायची आहे. किती वेळ आहे आर्चीला तर माहिती नाही. कुठे आला रे साहिल? अरे हो, येऊन चाललं गेलं, लक्षातही नाही. चला, आता आर्चीची वाट बघते आता. आर्ची पण आली. बघा, आर्ची पण आली. आर्ची येत्ता बरोबर विचारलं आर्चीनं, <laughs> इडली टाकली का? नाही टाकली मी इडलीचं. आता कसं? ए चल रे बाळा, चले जेवण करायला. कारण की यांना इडली इडली इडलीच्या मागं लागले आहेत. सकाळपासून काही शूट घेतला नाही, आता घेत आहे. बघा, मी इडलीचे टाकलेलं आहे. बघा, आर्ची खूप मागे लागली होती इडलीचे टाकायला. हे बघा. काय म्हटली तू? इडली इडली नव्हती म्हणत तू?
अप्पे म्हणत होती, पण तू म्हणे की इडली.
अप्पे किती वेळा केले मी ना, सांग बरं तू आता.
एकच वेळा केल्या म्हणून.
एक वेळा नाही, इडली तर बापरे किती दिवस झाले. साई किती वेळा सांगितलं मला इडलीचे टाक, इडली इडली, तरी पण मी त्याचं काही ऐकलं नाही. तुझ्यासाठी अप्पे दोन चार वेळा करून करून झाले.
वेळा झालेच नाही.
झाले बाई. आणि का म्हणते बा, त्याचं इडली किंवा डोसा म्हणत होता तो, मी त्याच्यासाठी टाकलंच नाही. म्हणून मी आज तू आठवण दिली म्हणून मी टाकले.
नाहीतर तू काय म्हटली, इडलीचं नाही टाकशील तर मग उद्या अप्पे बनवशील. मी म्हटलं अप्पे बनवण्यापेक्षा मी म्हटलं इडली बनवीन.
तुला ते बरोबर आठवते.
इडली काही खूप दिवस झाले बनवले नाही तर, म्हणून मी इडलीचं टाकलं.
डोसा बनवायला पाहिजे होता.
डोसा वगैरे काही नाही बनवत. आणि हे बघा, इथे टाकले हे तांदूळ, दोन भाग तांदूळ तर एक भाग डाळ. आणि इथे हे उडदाची डाळ घेतली आहे, फुलली आहे मस्त. चला आता बनवते स्वयंपाक. आता किती वाजले, किती वाजले का आता? बापरे, 9 वाजले बघा, 9 वाजले. आणि माझं अजून इडलीचं सुद्धा बारीक करायचं आहे आणि स्वयंपाकसुद्धा व्हायचा आहे. 9 वाजून गेले. चला आता मी पाटोडीची भाजी बनवते. चला तुम्हाला दाखवते कशी बनवते, तर पूर्ण रेसिपी दाखवते तुम्हाला. इडलीचा पण मिश्रण तयार केलेलं आहे, पिसलं. हा एवढा राहिलेला आहे पिसायचा तांदूळ. आणि याच्यामध्ये टाकली आहे मी, काय म्हणते याला, मेथी. थोडीशी मेथी टाकली आहे कारण की छान लागते, मस्त सॉफ्ट होते इडली, मस्त नरम. आणि एवढा मिश्रण. चला आता याला पिसून घेते. पूर्ण झालेला आहे हा मस्त मिश्रण मस्त. चला आता याला रात्रभर ठेवते आणि उद्या इडली बनवेन. इडली पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल तुम्हाला. अरे सांडवला का? बरं झालं सांडला तर. चला आता आम्ही जेवण करते. आता जेवण व्हायचं आहे. आता वाजले किती, किती वाजले का आता बघ बरं.
आता वाजले 9:45.
9:45 वाजले. स्वयंपाक पण झालेला आहे आणि पिसून पण झालेला आहे. चला साहिल पण आलेला आहे. आता जेवण करते आता.
त्याच्यामध्ये ॲडजस्ट करतो घेऊन.
असं थकल्यासारखं लागतं पूर्ण आता. बस आराम आता. चला.
दाखवा पाहिलं का?
काय झालं? चल ना ग बाळा. आरचीचा आंबाडा मस्त आहे, छान.
आंबोडा.
आंबड खायचा आंबा.
<laughs> कशा जुडा छान आहे मस्त आरचीचा. आरचीचा जुडा बघा.
चल, काही नको लागते.
<laughs> चला आता जेवण. चल ग बाई, ताट बनव आणि आम्हाला जेवायचं दे आणि
चला आता.
झोपायला
झोपू दे.
तुझ दे.
चला बाय, गुड नाईट. बघा आता सांबारासाठी हे तुरीची डाळ घेतली आहे आणि याच्यामध्ये गाजर आहे आणि कांदा आहे आणि टमाटर. चला आता आता डाळ धुवून घेते छान मस्तपैकी आणि कुकरमध्ये लावते. काय काय टाकते ते बघा तुम्ही आता. मस्तपैकी डाळ पण धुतलेली आहे 2-4 पाण्याने. आता याच्यामध्ये टाकते तिखट, आपल्याला जेवढं पाहिजे तिखट तेवढं तिखट टाकते, मला जेवढं लागते तेवढं. आणि हे टमाटर, आणि याच्यामध्ये गाजर, कांदा हे पण याच्यामध्ये टाकून देते आणि हळद. बघा, एवढं सारं काही टाकलं आहे. आता याच्यामध्ये टाकते पाणी. चला तर आता हे ठेवते गॅसवर. आता झाकण लावून घेते आणि शिट्या करून घेते. बघा, झाकण पण लावलेलं आहे. आता बघू इडलीचं. बघा, इडलीचं पाहिजे तेवढं फुललेलं नाही आहे, कारण की थंडीचे दिवस आहे ना, जास्त काही तरी पण फुललेलंच आहे, पण जास्त काही पाहिजे तेवढा नाही फुललेला आहे. तर चला, आता याची इडली बनवते मी. बघा, असा काही मिश्रण झालेला आहे हा मस्त बढियापैकी. आणि असंच पाहिजे गाडा गाडा, गाडाही नाही आणि पातळही नाही, असं मस्त मीडियम. चला, आता याची बनवते इडली. डाळ पण मस्तपैकी शिजलेली आहे. आता याला मी बारीक करून घेते. डाळ पण मस्तपैकी बारीक झालेली आहे. आता फोडणी देते. बघा, तेल मांडलेलं आहे गरम करायला. चला, तेल पण गरम झालेलं आहे. आता टाकते लसूण. लसूण पण शिजलेलं आहे. आता टाकते जिरा मोहरी आणि गोल्डी आणि हे लाल मिरची. आता देते फोडणी. हा आहे सांबार मसाला, याचा बनवते आता पेस्ट. हा बघा, पेस्ट झाला तयार. तर टाकते मीठ स्वादनुसार. आता मिक्स करते. आता टाकते हा पेस्ट, सांबार मसाला
छोटा पांडा पण नाही ग.
आणि थोडीशी साखर, मस्त चवीसाठी छान लागते. आणि आता टाकते कोथिंबीर, मस्त बढियापैकी छान. झाला आपला सांबार तयार. बघा, असापैकी मी सांबार केलेला आहे छान. कसं वाटलं तुम्हाला सांबार? चला, आता इडली बनवते. आता पूर्ण इडली पात्राला मी तेल लावून घेते. चला, अशा प्रकारे आता पूर्ण याला मी तेल लावून घेते. बघा, तेल पण लावून झालं आहे आणि इथे पाणी पण ठेवलं आहे गरम करायला. बघा, आता मिश्रण मस्त बढियापैकी झालेलं आहे आणि मीठ पण टाकलेलं आहे. सोडा टाकायचा राहिलेला आहे, आता सोडा टाकते. बघा, सोडा पण टाकलेला आहे आणि मिक्स पण केलं आणि मीठ तेव्हाच टाकलं होतं. चला, आता याच्यामध्ये काढून घेते मी.
हे बघा, असे झालेले टाकले. आता याला झाकून घेते आणि 10 मिनटं होऊ देते, शिजू देते याला. ते आता हे बघा, मस्त इडली झालेली आहे. आता याला काढून घेते आता. हे बघा, अशा इडल्या झाल्या आहेत मस्त बढियापैकी. चला आता देते खायला, देते आता खायला. कसं चल घे, टेस्ट करून सांगा कशी झाली आहे.
खराब झाली आहे.
झाला आता दुसऱ्यांदा कोण बनवते आता भेटतच नाही.
मस्त खाऊ नाही राहिला आणि इकडे कशी झाली आहे सांगता टेस्ट. अरे सांग ना. जाऊ दे, मार गोली आले आता.
एक नंबर झाली आहे.
एक नंबर झाली आहे. आता साहिल आल्यानंतर साहिलला विचारेल आर्चीचा टेस्ट, साहिलचा टेस्ट बघू आता. इडली अशी केली, एवढ्या साऱ्या झाल्या. आता हे साहिलला देते. घे साहिल, सांग आता टेस्ट टेस्ट करून बघ कशी झाली आता.
एवढी इडली?
पप्पाला विचारलं, पप्पांना खराब झाली म्हणे. आता तू सांग कशी झाली आता, खाऊन बघ आता.
रिव्ह्यू.
बाहेर रिव्ह्यू मिळत.
तू सांग बरं का, तुझं खाऊन झालं ना, तू सांग आता. मी म्हटलं साहिल आल्यानंतर विचारीन आणि माझ्या हाताची सांबार इडली खराब होईन असं होऊच नाही शकत, शक्यच नाही, अजिबात नाही. कशी?
रिव्ह्यू.
आ?
का म्हणजे आता?
शक्यच नाही.
का शक्य नाही?
म्हणजे खराब होईन म्हणून चांगलीच बनन.
चांगलीच बनले.
हां, असं होणारच नाही की माझ्या हाताची इडली जमणार नाही म्हणून, चांगलीच जमन ना. सांबारही एक नंबर झालाय.
म्हणजे ना, इडली. पण मला एक प्रॉब्लेम आहे.
हां.
इडलीला सांबार यायला बनवले, इडल्या पीठ डोसा यायला बनवला.
डोसा डोसा नंतर बनवून देईन.
संडेला, संडेला रात्री.
हो, रात्री.
संडेला रात्री.
हं, आता हां.
नाही, संडेला नाही. मंडे, ट्युजडेला.
हो.
ट्युजडेला.
आता पुढच्या बुधवारी. बुधवारी.
नाही, बुधवारी नाही, मंगळवारी रात्री. बुधवारी मग माझं पेपर असेल तर मी नाही खाणार.
बघू आता कसं होते तर.
मंगळवारी रात्री.
चला आता इडली पण झाली सर्वांची खाऊन पण साहिल राहिलेला होता. साहिलला विचारेन म्हटलं, सांगितलं होतं साहिलला विचारेन म्हणून. आता साहिलला पण विचारलं, साहिल म्हणे छान झाली. चला या तुम्ही पण इडली खायला. चला बाय.